शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. मी थोड्याशा क स सीतामाईच्या ओव्या म्हणते बरं का, सती अनुसयाच्या. पहिली माझी ओवी ग, पहिली माझी ओवी ग, पहिली माझी ओवी ग सती ग अनुसयाला. पहिली माझी ओवी ग सती ग अनुसयाला. नमस्कार तिला, नमस्कार तिला, नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला. नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग, दुसरी माझी ओवी ग, दुसरी माझी ओवी ग अनुसयाचा खेळ. दुसरी माझी ओवी ग अनुसयाचा खेळ. ती तिन्ही देव केले बाळ ये रे बा विठ्ठला. तिन्ही देव केले बाळ ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग, तिसरी माझी ओवी ग, तिसरी माझी ओवी ग सती अनुसयाला. तिसरी माझी ओवी ग सती अनुसया. गाराईचा केला भात ये रे बा विठ्ठला. गाराईचा केला भात ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग, चौथी माझी ओवी ग, चौथी माझी ओवी ग अनुसयाच्या भक्तीला. चौथी माझी ओवी ग अनुसयाच्या भक्तीला. कैलासपती भुलविला ये रे बा विठ्ठला. कैलासपती भुलविला ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग अनुसयाच्या रंगला. पाचवी माझी ओवी ग अनुसयाच्या रंगला. पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला. पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग, सहावी माझी ओवी ग, सहावी माझी ओवी ग अनुसयाच्या ज्योती. सहावी माझी ओवी ग अनुसयाच्या ज्योती. हलविल्या ब्रह्ममूर्ती रे बा विठ्ठला. हलविल्या ब्रह्ममूर्ती रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग, सातवी माझी ओवी ग, सातवी माझी ओवी ग अनुसयाच्या वंशाला. सातवी माझी ओवी ग अनुसयाच्या वंशाला. दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला. दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला. दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला.